नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज चोवीस म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज चोवीस या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हासेगाव केज, जिल्हा धाराशिव येथे चावडी बैठक संपन्न झाले. सदर वृत्त असे की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे होणाऱ्या मराठा आरक्षण मोर्चाच्या संदर्भात आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हनुमान मंदिर, हासेगाव केज, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथे चावडी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला मराठा समन्वयक श्यामसुंदर सीतापुरे यांनी उपस्थित राहून मार्ग या बैठकीला मार्गदर्शन केले. यावेळी सकल मराठा समाज हासेगाव केज या बैठकीला उपस्थित होते, असे आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी यांनी कळवले. धन्यवाद.
सत्तावीस तारखेला दहा वाजता सर्व मराठा समाजाला आपापल्या वाहनासहित अंतरवलीला यायचं आहे. अंतरवली येऊन दहा वाजता सकाळी निघायचं. त्याच्यानंतर आपण नगर जिल्ह्यातील आळेफाटा मार्गे शिवनेरी गडावर जाणार. पहिला सत्तावीस तारखेचा संध्याकाळचा मुक्काम शिवनेरी गडावर होणार. कदाचित दादाचं त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन लाभेल आणि मार्गदर्शन घेऊन सकाळी या गडाची पायथ्याची माती आपल्या मस्तकाला लावायची, कारण ह्या गडावर छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आहे. शिवरायाच्या पदस्पर्शानं झालेला पावनगड, त्याची माती आपल्या बाळाला लावायची आणि आपल्या लेकरा बाळासाठी मुंबईच्या दिशेने एल्गार पुकारायचा. मित्रांनो, अशा प्रकारचं एक नियोजन आहे. त्याच्यानंतर जायचं कसं हे झालं, रूट कसा आहे हेही झालं, पण याच्याबरोबर प्रत्येक तरुणाला विनंती आहे, आपली एक आचारसंहिता असायला पाहिजे. ती आचारसंहिता यासाठी आहे की सर्व तरुणांना किंवा बरोबर येणाऱ्या बुजुर्ग असतील त्यांनाही विनंती आहे, यावेळेस येत असताना आपण व्यसन करून येऊ नये, कुठल्याही दारूसारखा पदार्थ घेऊ नये. काय होतं, आपण दारूसारखा पदार्थ.